उगे घातली श्रीरामाची आत वानरवीर सावधान हनुमान मुद्रा परिसावया.
उगे राहण्याकरता हा सुग्रीव उठला आणि समजा हसायला लागले, मोठ्याने गलबाला करू लागले मोठ्या मोठ्यानं. <laughs> हनुमानजीने केलेला चमत्कार वाटू लागला म्हणून हसू लागले. सुग्रीव म्हणतो, ऐका हो ऐका, असं हातवर गेले महाराज, थांबा थांबा थांबा, तुम्हाला भगवान रामचंद्राची शपथ आहे, असा गलबला करू नका आणि शांत स्वरूपाने लक्ष्मणाचं पत्र ऐका. चला
परिसावया युद्ध उद्वट टवकारोनी नेत्र वाट वाळोनी पुच्छाचा पैसाट वीर मरकाट सावध.
समदे वीर असणारे काय काय असे उभा राहिले, उभा. तुम्ही म्हणता उभा कसं काय, बऱ्याचशा लांबवर बसता येतं महाराज, पण हे लाखावर कोटीवर सैन्य होत. लांबेरुंदी सैन्याची किती असेल हो, किती लांब असेल? बऱ्याचशा लांब असेल. मागच्या वानराला आम्ही दिसत नाहीत म्हणून उभा राहतात. आणि उभा राहिल्याच्या नंतर भवितव्य चमत्कार अद्भुत हनुमानजीचा वाटायला लागला. म्हणून शब्द आपोआप वरी होतात महाराज, असे आपोआप शेपूटवरी व्हावा नाही का. आपल्या सुद्धा आपोआप अंगावर चमत्कारानं बोललं की अंगावर केस उभा राहत असतात आणि तशी अवस्था वानरामध्ये झालेली आहे.
कैसे पत्र वाचील पुढे लक्ष्मणाची तोंडाकडे पाहत ठेली पैमाकडे युद्ध चाळे श्रवणार्थ.
समजे असे मत लावून पाहू लागले असं त्याच्याकडे. अरे लक्ष्मण कसं काय पत्र वाचतोया, कोणी कुणाला बोलत नाही, कोणी बोलायचं नाही, कोणी हलायचं नाही, चालायचं नाही, शांत गतीने श्रवण. कान असे लावली त्यांच्याकडे कान आणि ऐकायला सुरू केलं.
परिसावया कपी पुरुषार्थ अति उल्हासला श्री रघुनाथ लक्ष्मण वाची ब्रह्मलिखितार्थ युद्ध कंदनार्थ कपिता.
ब्रह्मदेवानं लिहिलेलं पत्र आणि ते राजा लक्ष्मण वाचायला लागलाय. राजा रामचंद्राला आनंद प्राप्त झालाय महाराज. हनुमानजीची कारगिरी, ब्रह्मपत्र लिहिणारा ब्रह्मदेव आणि वाचणारा लक्ष्मण, काय आनंद असेल हो, किती आनंद असेल सांगू का तुम्हाला? तुमच्या इतका, तुमच्यात किती आनंद आहे आज, तेवढा आनंद प्राप्त झालेला समजा वानराला आणि माझ्या रामचंद्राला.
ऐसे ऐकता वानरी सकळी हर्षानंदे पिटिली टाळी जे आमचे हृदय कमळी तेची मुखमेळी रामाची आहार.
वाचायला सुरू केला हर्षे, हर्षे झाल्यावर फार आनंद होतो महाराज. मागली कुठली कुठलीच आठवण राहत नाहीये. माझे बैल राहिले असतील का? घरी सुनबाई काही काम करतात का नाही? बिलकुल नाही महाराज. मग त्या आनंदाच्या काय भरामध्ये काय करतो? खर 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 टाळी वाजवा, काय फरक पडायला? प्रभू रामचंद्र भगवान की असं गजर केला महाराज. काय झालं बोला?
ऐसिया परिवानर गण ऐकावया हनुमद्रण, अवघे बैसले सावधान पत्र वाचणे सौमित्रा.
हनुमान जी असे समोर उभा आहेत, बिलकुल हनुमान जी काही हालचाल करत नाहीत महाराज, किंवा सांगत नाहीत मी असं केलं, मी तसं केलं, बिलकुल नाहीये महाराज. आम्हाला सवय येते, मी इकडे असं केलं, मी तिकडे इतक्या बऱ्याच गावाला गेलो, हा बिलकुल नाहीये. वाचायला लागले लक्ष्मणजी आणि समध्या वानराने एक टक लावली. म्हणजे टक म्हणजे काय? वरली पापणी वरी, खाल्ली पापणी खाली. महाराज पापणीला सुद्धा चान्स नाही खाली वरी वाह्याला, त्याला म्हणायचं कथा ऐकणे नाही का? आणि मग त्यांचा निश्चित पवित्र देह झाल्याशिवाय राहत नाही ह्या मृत्यू लोकातला. इथं एक बी जीव येऊ द्या, कर्म केल्याशिवाय चालतच नाही महाराज. ज्यांनी नाही कर्म केलं ते बघण्याकरता तुम्हाला जायचं असेल तर प्रयागराजला जा, कुंभमेळ्यात जा दादा. त्यांचे बघा पाच पाच फूट डोक्यावर जटाचा असा पेळा घालून वरती केलेला आहे. आणि मग त्याला मात्र कोणाची भीती नाहीये. ते म्हणताना आम्हाला तुम्हाला बी नाही का? या भगवान रामचंद्राची कथा ऐकतात राजा हो तुम्ही, म्हणून तुम्ही सुद्धा तितक्याच तोला मोलाचे बोला.
ऐकून आसाळीचा घात कोपे खवळला इंद्रजीत, कपीचा करावया घात रथ त्वरित पेरिला.
आषाढी मारली, आषाढी मारली असं लंकेत बोंब इथल्या लोकांना जाऊन सांगितलं. इंद्रजिताला भयंकर राग आला. वरती माणूसच आहे पण वर्तणूक राक्षसाची, राक्षस आहे. खवळा म्हणजे पाहतो त्याची, बघतो त्याची. अरे तुझ्यासारखे असले लई गेले बोला.
सडक फुटले अति दुर्धर निशान भेरी श्रंगेश्वर, इंद्रजित झाला गडगज रणतुरे वाजती.
तडक फुटले अति तोर. तडक वाद्य नाही बर का, आता तुम्हाला तडक सांगतो. आगोटीच्या टायमाला मिरगामध्ये पाऊस पडावं आणि पाऊस पडल्याच्या नंतर वारुळातून काही बोगद्यातून खालून वाळव्या निघावात आणि त्या पंखाच्या पंखाच्या निघाल्याच्या नंतर मोजता येते.
नाहीत मोजता येत महाराज, मोजता येत नाहीत त्या. असे बुचक्याची बुचके निघत येत. एवढं सैन्य ह्या इंद्रजिताचं निघलं महाराज. वाद्यावर निशाणावर घाव टाकली आणि समजे मिळून निघालेत. बोला.
एकले एक पैवान नर यावरी येता संख्य भार, चळी कापती महाशूर दुर्धर्मार कपिचा.
हा, एकला एकच हनुमंत आहे. बरं, आपल्या भारतात आहे नाही महाराज, दुसऱ्याच्या गावात श्रीलंकेमध्ये, आणि त्याला मारायला लाखो. त्याच्यावर मी आज एक प्रमाण देत असतो महाराज, बरं का. काय या समध्या महिला उठून जर एक माणसाच्या अंगावर आले तर मारू शकत नाही, वाचू देत का एक माणसाला? हा प्रकार राक्षसांचा हाच आहे का नाही? अन्याय आहे का नाही? हा लाखोमध्ये एका ह्याच्यावर निघाले बर का, पण निघताना अवस्था बिघडली. अरे वानराचा मार लई बेकार आहे, दणका लागला ना त्यानं जर अशी बुक्की हाणली ना, त्यांना नाही हाणत, माझे जोडीदार असल्यावर मी त्यांना हाणतो बुक्क्या बी. बुक्की हाणल्याच्या नंतर ही बुक्की राजा हो इतकी अर्धी नाही, ही मधी मासात घुसली पाहिजे आणि हाडापस्तोर गेली पाहिजे, त्याला हनुमंत म्हणावं. आणि ते ह्यांना समजायला माहिती झालं तर मग अवस्था थर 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 लक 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 निघालेच गड्या, पण थर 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 चल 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 अवस्था बघा कशी ती. बोला.
जाणोनी सैन्याचा वृत्तांत इंद्रजिते रथ प्रेरिला त्वरित, पुढे लक्ष्मण हनुमंत शरवर्षात पयाला.
समजा सैन्य आपलं आलेलं आहे, काही भीती नाही. जाणोनी सैन्याचा वरतांत. अरे हो, माझ्यामध्ये एक एक वीर. मग आमच्या महाराजांना सांगितलं, म्हणले आती रती महारथी अर्धा रथी, त्याच्यावर बरंच सांगितलं त्यांनी, मी पुन्हा त्याचं विश्लेषण करत नाही. असलं सैन्य आणि मग एवढं माझ्यासोबत असताना मला काय भीती आहे? हनुमानाला समोर पाहिलं, धनुष्यावर बाण लावला आणि काय करू लागला?
धनुष्याचा करिता चमत्कार दुमदुमिले गिरी कंदर, नाद कोंदले अंबर वीर दुर्धर इंद्रजित.
हा, अशी दोरी वळल्या बरोबर तर तट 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 तना ना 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 असा आवाज झाला महाराज. तो आवाज आकाशात पस्तोर गेला, इथं नाही राहिला आवाज. एवढा आवाज मला वाटतं एखादं तसलं जर आता इथं आलं ना इथं गपकन यावा त्यानं, जय राजा raavan की जय. कसं वाटलं आपल्याला? मला वाटतं कमाल होती दादा त्या लोकांची त्या टायमाला, आहे का नाही? असं त्या ठिकाणी करू लागलाय. बोला.
कपिले करिता भूपकार खळ बळिले सप्तसागर, ध्यानी दचकला पंचवक्त्र सुरासुर कापती.
यांचा झाला हा गजर आता एवढा. आता बघा माझ्या राम भक्ताचा गजर, माझ्या हनुमानजीचा. प्रभू
चंद्र भगवान की जय.
नाही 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 राजा, सुंदर कांड चालू आहे. गजर आपल्या हनुमानजी सारखा झाला पाहिजे. प्रभू वा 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 वा, आवाज कुठवर गेला? सप्त सागर हेलावले, असं समुद्र हलायला लागला महाराज आपोआप. स्वर्गापर्यंत आवाज गेला माझ्या हनुमंताचा, स्वर्गापर्यंत. म्हणून मी म्हणत असतो, पुत्र भाऊ ऐसा गुंडा त्रैलोकी लावीन झेंडा. पण तसं नाही राजा, आता कसं झालंय, आता जर बोलायचं म्हणलं तर मला वाटतं पोरायची मुलींची इथं अवस्था गरज आहे, काळाची गरज आहे रामा ऐकण्याची. आणि ते जर ऐकायला आले ना तर मला वाटतं ते सुधरते, पण येतच नाही दादा, काय करावा त्याला. म्हणून अं, आपला जर विचार केला तर तुम्ही आम्ही सगळे सारखेच निकामी झालेले माणसं इथं हे गजर करायला नाही का भानगड अशिया एकात्मता होण्याकरता समजाने इथं यायला पाहिजे ना, ऐकायला पाहिजे. पण नाही, ते राहिलंच नाही. असं त्या ठिकाणी हनुमानजीचा गजर कुठवर गेलाय बघा.
नक्षत्रे तुटून पडती तळी, त्याची रणरंगी रांगोळी, भूते कापती कपी आरोळी, भद्रकाळी आश्वासी.
हा, आकाशातून चांदण्या अशा तुटू लागल्या आवाजाच्या, निस्त्या आवाजानं असणाऱ्या पट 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 खाली पडू लागल्या. तर तर सारखी बेसूद अवस्था झाल्यासारखी झाली. एवढ्यामध्ये भद्रकाली नावाची देवी समोर आली. थांबा, भिवू नका, भीची गरज नाही तुम्हाला, शांत राहा, शांत राहा, असं ती देवी आश्वासन देऊ लागली.
याची का अति कृपाळू हनुमंत, मदमासे करील तृप्त भयन चिंत तुम नाही.
हा कोणा सांगू लागले त्या भूतांना, भूत बी लागले ना अर्धा वरडा करायला. थांबा बाबा हो, थांबा थांबा थांबा, तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. माझा हनुमंता निश्चित ह्यांना मारेन आणि मारून ह्यांचं मांस तुम्हाला खायला पोटभर देईन. बोला.
ऐकता कपी गिरा गजर मरून मुख निशाचर, खळबळिले रथ कुंजर निदळ वीर कापती.
माझ्या हनुमंताचा आवाज ऐकिला गिऱ्या गजेर, परत येणारी ध्वनी आपल्या मंदिरात किती महाराज इथं, पण इथं मला वाटतं परत ध्वनी काही येत नसेल, इथं येणारच नाही, कारण सपाट जमीन आहे. भाग्यवान आहेत तुम्ही, नशिबाचे मोठे आहेत. आमच्या डोंगरामध्ये जायचं आणि त्याच्यात जाऊन एक असा आवाज काढायचा, तिकडून प्रतिध्वनी येते महाराज, प्रतिध्वनी गडगड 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 करीत. पण तशी प्रतिध्वनी निर्माण झाली आणि समजायला वाटू लागला, अरे हो द्यायची काही गरज नाही आपल्याला. थोडस आमचे महाराज मगोशी म्हणले नाश्ता, तुम्ही सुद्धा महाराज आम्हाला आल्या आल्या नाश्ता दिलाच ना, थोडा थोडा नाश्ता आम्ही केला. अं, आमचे माने महाराज तर म्हणले खा कसून बोलायचंय, अवसान पावसायचं नाही बोला.
इंद्रजिते युद्धाची कडाडी, रथ प्रेरिला लवण सवडी, कपी पुच्छाची उभोनी गुडी नाच्यावडी रणमाळा.
इंद्रजिताना असताना
गोवर्धन बडे, चला वाच गोवर्धन बडे.
आपला रथ.